विशाळगडावर रविवारी झालेल्या घटनेत 40 कुटुंबाचं नुकसान झालंय. त्यांना भरपाई देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जातील, अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. दरम्यान कुख्यात दहशतवादी यासीन भटकळ विशाळगडावर राहायला होता का याबाबतची खात्री पोलीस करतीलच, असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याच्या मागणीला रविवारी अनुचित वळण लागलं. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना माजी खासदार संभाजीराजे यांनी विशाळगडावर दहशतवादी यासीन भटकळ आठवडाभर राहायला होता असा दावा केला. त्यामुळे खळबळ उडाली. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. विशाळगडासह संपूर्ण जिल्ह्यात धार्मिक सलोखा अबाधित राहावा यासाठी शासन आणि प्रशासनाचं प्राधान्य आहे. गजापूरमधील नुकसानग्रस्त 40 कुटुंबांना आर्थिक भरपाई देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. तसंच दहशतवादी यासीन भटकळ विशाळगडावर राहायला होता का याबाबतची खात्री पोलीस करतीलच, असंही नामदार मुश्रीफ म्हणाले.
यासीन भटकळ प्रकरण हे कालच आम्हाला कळालं. त्याचीही अधिक चौकशी केली जाईल. तो कुठं राहिला होता, का राहिला होता, कुणाच्यात राहिला होता, मग ही माहिती असती तर पोलीस का गप बसते, ही माहिती घेऊ आपण.
विशाळगडावरील घटनेच्या निमित्तानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या बदलीचा विषय चर्चेत आहे. त्याबद्दलही नामदार मुश्रीफ यांनी भाष्य केलं. पोलीस अधीक्षकांच्या बदलीचा निर्णय शासन घेईल असं त्यांनी स्पष्ट केलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसमधील नवाब मलिक यांच्यासह काही नेते अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. त्यावर बोलताना मुश्रीफ यांनी राज्यात सध्या 7 प्रमुख पक्ष कार्यरत आहेत, त्यामुळे प्रत्येकाला आपल्या निवडीचं स्वातंत्र्य आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
विधानसभेच्या निवडणुका आल्या की हे अशा घटना घडतात, ज्यांना तिकीट मिळणार नाही ते इकडं तिकडं होतात, तिकडं इकडं होतात. आता 7 पक्ष आहेत. शिवसेनेचे 2 झाले, राष्ट्रवादीचे 2, भाजप, काँग्रेस, मनसे, वंचित. त्यामुळे आता भरपूर स्वातंत्र्य आहे लोकांना उभं राहायला.
माजी खासदार संभाजीराजे यांनी पुरोगामित्वाच्या मुद्द्यावर केलेल्या टीकेबाबत मात्र नामदार मुश्रीफ यांनी कोणतंही प्रत्युत्तर दिलं नाही.